समर्थ रामदास स्वामी हे महाराष्ट्रातील एक अद्वितीय संत, तत्त्वज्ञ, समाजसुधारक आणि शिवकालीन राष्ट्रनिर्मितीचे प्रेरणास्थान होते. त्यांनी आपल्या विचारांद्वारे आणि कार्याद्वारे महाराष्ट्रातील जनतेमध्ये भक्ती, शौर्य, स्वावलंबन आणि संघटन यांची बीजे रोवली. पुढे समर्थांनी नाशिक येथे टाकळीला हनुमंताची मूर्ती स्थापन केली. ही मूर्ती सोन्याची की शेणाची यावरून एक गमतीदार घटना घडली. ती अशी आहे की टाकळीजवळच्या रानात गुरे चारायला दोन गुराख्याची पोरं यायची. त्यातील एक जण म्हणाला की हनुमंताची मूर्ती सोन्याची आहे, तर दुसरा मुलगा म्हणाला की मूर्ती शेणाची आहे. दोघांनी मूर्ती पाहिली होती, त्यामुळे दोघेही आपला मुद्दा सोडायला तयार नव्हते. अखेर प्रकरण पैज लावण्यापर्यंत गेले. दोघांनी मंदिरात जाऊन मूर्ती पाहायची, ज्याचे म्हणणे खोटे असेल त्याने आपल्या गायी दुसऱ्याला देऊन टाकायच्या असे ठरले. दोघेही जण मंदिरात आले. मूर्ती सोन्याची आहे असे म्हणणाऱ्याने लाकडाच्या एका तुकड्याने हनुमंताची शेपटी थोडी खरवडली, तेव्हा ती सोन्यासारखी चमकू लागली. आता आपल्या सर्व गायी देऊन टाकाव्या लागणार म्हणून दुसरा मुलगा रडू लागला. त्याचा रडण्याचा आवाज ऐकून समर्थ मंदिरात आले. समर्थ त्या दोघांना म्हणाले, तुम्ही दोघे बरोबर आहात. मूर्ती गायीच्या शेणाची आहे आणि शास्त्र सांगते गायीच्या शेणात लक्ष्मीचा वास आहे. गायीच्या शेणखतामुळे शेतात सोन्यासारखे पीक येते. त्या दृष्टीने विचार केल्यास मूर्ती सोन्याची देखील आहे. जो मुलगा रडत होता त्याचा चेहरा फुलला. दोघे जण आनंदाने आपापल्या गायी घेऊन घरी गेले. समर्थांनी अशा प्रकारे छान मध्यस्थी केली. समर्थ रामदास स्वामी यांच्या शिकवणीतून अनेक जीवनमूल्ये आणि प्रेरणादायी गोष्टी शिकायला मिळतात. ती म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवावी आणि प्रत्येक कार्यात संयम ठेवावा. कर्तव्यनिष्ठा, आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडावे. आळस, स्वार्थ आणि दुर्बलता टाळावी. शौर्य व आत्मविश्वास, भीती न बाळगता संकटांशी सामना करावा. धैर्य राखा हा त्यांचा संदेश होता. संघटन शक्ती, समाजाला एकत्र आणून सामूहिक कार्य करण्याची प्रेरणा त्यांनी दिली. सदाचार व आत्मसंयम, वासनांवर नियंत्रण ठेवून सदाचारी जीवन जगावे. थोडक्यात सांगायचे झाले तर समर्थ रामदास स्वामींच्या शिकवणीने आपल्याला धैर्यवान, शिस्तप्रिय, नीतिमान आणि देशभक्त जीवन जगण्याचा मार्ग दाखविला. जय जय रघुवीर समर्थ. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघून लाईक, शेअर आणि पॉझिटिव्ह कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. धन्यवाद.